डगमग डोले माझी, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे। डगमग डोले माझी, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे। तुझिया चरणी वाहे भीमा चंद्रभागा, कसा येऊ सांग देवा झालो मी अभागा। तुझिया चरणी वाहे भीमा चंद्रभागा, कसा येऊ सांग देवा झालो मी अभागा। आता तरी एक वेळा, आता तरी एक वेळा देवा मला पाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे। डगमग डोले माझी, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे। तुझ पाहण्याशी माझा जीव हा भुकेला, धीर ना वाटे देवा माझिया मनाला। तुझ पाहण्याशी माझा जीव हा भुकेला, धीर ना वाटे देवा माझिया मनाला। येऊ मी कोण्या रीती, येऊ मी कोण्या रीती दूर तुझे गाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे। डगमग डोले माझी, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे। गोऱ्या कुंभाराची देवा ऐकली विनवणी, भक्त एकनाथा घरी वाहिले सपानी। गोऱ्या कुंभाराची देवा ऐकली विनवणी, भक्त एकनाथा घरी वाहिले सपानी। मला कान मिळे देवा, मला कान मिळे देवा तुझ्या पायी ठाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे। डगमग डोले माझी, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे। प्रल्हादा कारणे ऐसा नरसिंह झाला, भक्त तारण्यासी प्रभू दृष्ट मारियेला। प्रल्हादा कारणे कैसा नरसिंह झाला, भक्त तारण्यासी प्रभू दृष्ट मारियेला। मने दास तुकड्या मजला, मने दास तुकड्या मजला, रूप तुझे दावरे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे। डगमग डोले माझी, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे।